नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाला पाहिजे तसं सरकार आणायचं आहे आणि त्याचमुळे आता सर्वात मोठा पक्ष आपणच आहोत. सर्वात जास्त खासदार आणणारा पक्ष भारतीय जनता पक्षाला आपला रेकॉर्ड करायचा आहे आणि त्याच उद्देशाने आता फोडाफोडीचं राजकारण केल्यानंतर छोट्या पक्षांना दबावतंत्र वापरून आता सर्वात जास्त ताब्यात घ्यायच्या आता लोकसभा आपल्याच मित्र पक्षांचा कुठेही काही विचार केला नसल्याचं दिसून येत आहे. मित्रांनो, महत्त्वाची बातमी, रायगड, ठाणे हे जे कोकणी पट्टा आहे यामध्ये शिवसैनिक हा मोठ्या प्रमाणात आहे, तर मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर ही सीटसुद्धा शिवसेनेची सीट होती. मात्र या ठिकाणी आता भारतीय जनता पक्षाने दावा केल्यामुळे ही सीटसुद्धा आता शिंदेगटाच्या हातातून गेल्याची जमा आहे. भागवत कराड केंद्रीय मंत्री यांच्याकडे या लोकसभेची जबाबदारी आणि त्यांना तिकीट मिळण्याची दाट शक्यता आहे. इम्तियाज जलील सध्याचे खासदार असतील तरीही केवळ चार हजार मताने ते निवडून आले होते. uddhav thackeray यांचे निष्ठावंत चंद्रकांत खैरे या ठिकाणी ठाकरे गटाकडून निवडणूक लढवणार आहेत, मात्र शिंदे गटाकडे या ठिकाणी उमेदवार नसल्याचं बोलले जात आहे. भुमरे इच्छुक होते, मात्र ते आमदार आहेत आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला आपला खासदार आणायचा आहे. म्हणजे ठाण्यानंतर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणची जागासुद्धा आता काबीज केल्याचं दिसून येत आहे. तरी शिरूरची जागा ही अजित पवार गटाकडे गेली आहे, तर याचमुळे मावळचे खासदार पुन्हा एकदा कमळ चिन्ह हातात घेण्याच्या तयारीत आहे. आपल्याला काय वाटतं, शिंदे गटाने भाजपसोबत जाऊन पक्ष वाढवला की संपवला? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.